Mira road येथे मनसेचे माजी पदाधिकारी नितीन लोटेकर यांना ब्लिंकिट कंपनीचा जीवघेणा अनुभव आलाय. मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ब्लिंकिटवरून मागवलेली शीतपेयाची पॅकेट्स पिताच एका मुलीला उलट्या होऊ लागल्याचा अनुभव त्यांना आलाय. या घटनेनंतर त्यांनी लहान मुलांच्या जीवावर बेतू शकणारा ब्लिंकिटचा निष्काळजीपणा उघड केलाय.
काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्यासाठी आम्ही ब्लिंकिटवरून फ्रुटी मागवली लहान मुलांना वाटायला. 20 पॅकेट आलेले फ्रुटीचे, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व एक्सपायरी होते. म्हणजे ॲक्च्युली मुलांना वाटल्यानंतर सगळ्यांनी प्यायल्यानंतर त्या एका मुलीला ती टेस्टमध्ये खूप घाण लागली. ती बोलली, काका खूप खराब लागतंय. तेव्हा मी चेक केलं तर सगळ्यांच्या फ्रुट्या एक्सपायर झालेल्या होत्या. मग ती उलटीसारखं तिला व्हायला लागलं. मग हे लोक आणि ते प्रोडक्ट आजचं म्हणजे एक दिवसाचं असतं तर माणूस समजू, 10-10 दिवसाचं एक्सपायरी हे लोक ठेवतात कोणत्या हिशोबाने? लहान लहान मुलांचं प्रोडक्ट आहे, त्यांना थोडं तरी समजलं पाहिजे. आणि ब्लिंकिटवर एवढा मोठा तुमचं प्रोडक्ट, सगळीकडे प्रोडक्शन आहे आणि असे एक्सपायरी माल विकतात इकडे.
या घटनेनंतर संतप्त झालेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी ब्लिंकिटच्या मीरा रोडवरील गोडाऊनवर धडक दिली. शिवार गार्डन स्थित ब्लिंकिटच्या गोडाऊनमध्ये आणखी काही कालबाह्य खाद्यपदार्थ दिसून आले.
एक्सपायरी 13 तारखेची एक्सपायर झालेली, आज 10 दिवस झाले त्याला.
दुसरे प्रोडक्ट 25.
आणि आता आले, आम्ही आल्यावर हे दोन मिळाले परत.
हे आता हे मेयोनीज सॉस भेटला आपल्याला. 5 मिनिटामध्ये आपण चेक केलं, फक्त 5 मिनिटं त्यांच्या मॅनेजरना सोबत घेऊन. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला टॉनिक वॉटर सुद्धा भेटलेलं आहे. आम्ही इथे मनसेवाले सगळे टीम आलो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांचे मॅनेजर पाठारे यांना सोबत घेतलं. त्यांच्याकडे CCTV आहे. CCTV मध्ये आम्ही सर्व स्टोअरची तपासणी केली. फक्त 10 मिनिटं तपासणी केली तर आम्हाला हे टॉनिक वॉटर जे 10 दिवसापूर्वी त्याची एक्सपायरी आहे आणि त्याच्यानंतर हा मेयोनीज सॉस, दोन्ही प्रोडक्ट हे खाण्याचे प्रोडक्ट आहेत.
मनसे पदाधिकाऱ्यांनी या घटनेची माहिती पोलीस तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाला दिली आहे. पोलिसांनी हे गोडाऊन तातडीने सील केलं आहे. या घटनेनंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केलं आहे.
मला असं वाटतं की अशा ब्लिंकिटवरती लोकांनी बहिष्कार टाकला पाहिजे. आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवावी की अशा ब्लिंकिटपासून जीवाला धोका आहे, तेव्हा ब्लिंकिटपासून सावध व्हा.
आम्ही बंद करतोय, पण मला नागरिकांना एक विनंती आहे की ब्लिंकिट बिंकिट घेण्यापेक्षा जर तुम्ही फॅक्टरी दुकानात जाऊन वस्तू घ्या आणि चेक करून घ्या. आणि असं कुठे सापडलं तर आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यांना नक्की कळवा, जेणेकरून आम्ही हे सगळे असे धंदे बंद करून टाकू.
ब्लिंकिट सारख्या कंपन्या खुलेआम लोकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. या घटनेच्या निमित्ताने अन्न व औषध प्रशासन विभागाचे यावर नियंत्रण राहिलेले नसल्याचे अधोरेखित होत आहे. भविष्यात इतरही नागरिकांना यापासून धोका निर्माण होऊ शकतो, याची दक्षता घेऊन या विभागाने तातडीने दखल घेऊन कारवाई करून नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा अशी मागणी नागरिक करत आहेत. Bureau report, Vijay Kathe, Mira Bhayandar.